नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे बुधवार आणि सकाळ सकाळ मी माझ्या कामाची सुरुवात पण केलेली आहे. तर ही एक सात साड्यांची गोधडी कस्टमरला पातळ गोधडी अशी शिवून पाहिजे होती, म्हणून मी एक सकाळपासूनच त्याचं काम मी आता पूर्ण केलेलं आहे. तर या पद्धतीने या कस्टमरचं काम पहा, अशी ही गोधडी बनवलेली आहे सात साड्यांची. तर या सा या गोधडीची जी साड्या होत्या त्या एकदम पातळ होत्या आणि पातळ पातळच कस्टमरला शिवून पाहिजे होती. तर आता मी नवीन गोधड्यांचं काम चालू करणार आहे. तर खूप लांबून आलेले आहेत मला आता त्या गोधड्या शिवायसाठी, म्हणजे परभणीवरून आलेले आहेत. परभणीवरून जवळजवळ सहा गोधड्या त्यांना शिवून द्यायच्या आहेत. म्हणजे सहा गोधड्या म्हणजे कमीत कमी साठ सत्तर साड्या असतील. तर त्या आता मी साड्या मोजणार आहे, पाहूया आता कस्टमरने आपल्याला किती साड्या दिलेल्या आहेत. तर त्याआधी ही गोधडी पण पाहू शकता, याप्रमाणे आपण गोधडी शिवायचं काम करतो. तर पाहू शकता याप्रमाणे कस्टमरने आपल्याला साड्या पाठवलेल्या आहेत. तर त्या जे जो मोठं पोतं दिसतं त्याच्यामध्ये आतमध्ये टाकायची साड्या साड्या आहेत आणि हे जे पांढऱ्या कलरचं पोतं दिसतंय त्याच्यामध्ये खाली वर लावायसाठी कवर त्यांनी दिलेले आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्या साड्या दिलेल्या आहेत कस्टमरनी. जवळजवळ बहात्तर साड्या आहेत. बहात्तर साड्या म्हणजे बा सहा बारा बारा साड्यांची एक गोधडी होईल आणि बारा बारा साड्यांची एक गोधडी म्हणली तरी आपल्याला कमीत कमी सहा गोधड्या त्यांना शिवून द्यायच्या आहेत. तर हे पाहू शकता आता साड्या मी काउंट केलेल्या आहेत. तर या बारा साड्या आहेत. तर ह्या पद्धतीने ह्या बारा साड्या दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये
हे कवर लावायचे.
हे कवर लावायचं आहे आणि ह्याचं ह्या साड्यांचा आपल्याला कवर लावायचा आहे. तर त्याच्यातनं आम्ही दोन साड्या काढलेल्या आहेत चांगल्या पट्टी लावायसाठी, बॉर्डर लावायसाठी. आणि इकडे हे इकडं इकडे हे पाहू शकता आपण, हे जो हे पूर्ण आत टाकायच्या साड्या जवळजवळ पन्नास साड्या आहेत त्या.
हे सगळे आत टाक.
त्या पन्नास आणि त्या बारा म्हणजे बा बहात्तर साड्या झाल्या. बारा साड्यांची एक एक गोधडी आता आपल्याला बनवायची आहेत. तर ह्या ज्या गोधड्या आहेत त्या आम्हाला आता जवळजवळ रक्षाबंधनच्या अगोदर द्यायच्या, रक्षाबंधनच्या अगोदरच द्यायच्या आहेत का?
तीनच दिवस राहिले आता रक्षाबंधन.
तर तीन दिवसामध्ये आम्हाला ह्या सहा गोधड्या शिवून द्यायच्या आहेत त्यांना.
फक्त लाईट नाही जायला पाहिजे. झाले तीन दिवसात तर लाईट भारी झाली.
इकडं लाईट जर नाही गेली तर हे पण आमचं एक दोन तीन दिवसामध्ये हे काम होऊन जाईल आमचं. आणि किती रुपयाचं काम आहे? जवळजवळ अडीच तीन हजार अडीच एक हजार रुपयाचं काम आहे.
साडेतीनशे म्हणल्यावर सहा.
तर आता आम्ही ह्या गोधड्यां याच्यामधून आता एका गोधडीची ज्याला एका गोधडीसाठी ज्या साड्या वगैरे लागतात त्या साड्या आता एक साईडला काढून घेणार आणि त्याचे काय फॉल खडे असतील ते काढून नंतर मग पहिल्यांदा आपण एक गोधडी एक एक गोधडीचं काम पूर्ण करत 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 अशा पद्धतीने त्यांच्या ही साही गोधडींचं काम आता आपण पूर्ण करून टाकणार आहे. तर या जुन्या साड्या आहेत, तर जुन्या साड्यांचा असा वापर करतो आपण. असा वापर करून या पद्धतीने त्यांच्या गोधड्या बनवायचं काम करतो. आता या गो या गोधडीला आपल्याला बॉर्डर लावायचं काम अजून बाकी आहे. तर अशा पद्धतीने या गोधडीला जर बॉर्डर लावली तर तिला चांगली दिसेल गोधडीनंतर. तर या साड्या आहेत अशा.
तर या गोधड्या आपल्याला कुठून आलेले आहेत?
हे परभणीवरून आलेत गोधड्या.
परभणी. तर ह्या परभणीच्या कस्टमरच्या गोधड्या आहेत. तर बघू आता दोन तीन दिवस आहेत आपल्याकडे, ते दोन ते तीन दिवसामध्ये ज्या पूर्ण सहा गोधड्या करायचा आपण प्रयत्न करणार आहे. तर पाहू आता आपण किती दिवसामध्ये होतात. तर आता भेटू आपण एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये.